कोपरखैरणे पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अट्टल घरफोडी चोरी करणारा आरोपी जेरबंद, तर सतरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करत पाच गुन्ह्यांची उकल उघडकीस करण्यास नवी मुंबई कोपरखैरणे पोलिसांना यश आले आहे. आरोपी रिजवान उस्मान खान याने घराचा कडी कोयंडा तोडून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घरफोडी करून चोरी करून नेले. याबाबत कोपरखैरणे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी सखोल तपास करत सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन आरोपीला गजाआड करत दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आले आहे.
अ, दिनांक दोन रोजी अ, सकाळच्या दरम्यान अ, घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हिनल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहे आणि हा जो आरोपी आहे याच्यावर अ, ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण अ, बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.